सर.
बोला.
घर बसल्या MPSC कशी करायची?
<laughs> घर बसले MPSC करायची म्हणजे त्यासाठी मग तुम्हाला ऑनलाईन बॅच घ्यावं लागेल. ठीक आहे. जर तुम्हाला मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जाऊन तुम्हाला तिथं 10-15 हजार महिन्याचा खर्च जर नसाल करायचा, फक्त राहण्याचा आणि जेवायचा, तर अशा वेळेस मग सिम्पल आहे. Kiran Guruji ॲप्लिकेशन आहे आपला. Kiran Guruji ॲप्लिकेशन download करा. Kiran Guruji ॲप्लिकेशनवर आता आजपासूनच अध्ययन बॅच सुरू झाली. तर ती अध्ययन बॅच जी आहे ना, ही अध्ययन बॅच तुम्ही फक्त मात्र 999 रुपयाला तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यासाठी एक कोड आहे, कॅपिटलमध्ये तो यूज करायचा आहे, KG2025, बरोबर? KG2025 हा जर कोड वापरला तर ही जी 2500ची जी बॅच आहे ती तुम्हाला 10 जूनपर्यंत फक्त किती रुपयाला मिळणार आहे? मात्र 999 रुपयाला. 8 विषय आहेत त्याच्यात पोरांनो, 8 विषय. त्याच्यातला भारताचा इतिहास आणि भूगोलाचा काही रेकॉर्डेड कंटेंट ऑलरेडी दिलेला आहे, तर तुम्ही तो बिनधास्तपणे बघू शकता. इकॉनॉमिक्सचा एक चॅप्टर अख्खा फ्री दिलेला आहे, तो तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला आम्ही शिकवतोय कसं ते समजून येईल. बॅच लवकरात लवकर घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये जो कोड दिलेला आहे तो कोड नक्की वापरा.